अगदी सुरुवातीला मी, मला आठवतं, मी माझी स्प्लेंडर घेतली होती तेव्हा घरी माहीत नव्हतं आणि मी खूप पैसे जमा करून करून ती घेतली होती. आणि एकदम घरी आईला अचानक घरी गेलो होतो आणि म्हटलं चल खाली आरतीचं ताट घेऊन, ते कशाला, म्हटलं चल. मग तेव्हा ती स्प्लेंडर घेतली होती, मला आठवते. गोड तर माझे सगळेच मित्र आहेत, कारण आणि ती आणखीन खूपच गोड आहेत हे मला आत्ताच्या काळात खूप जाणवलं आहे. एक वेळ सुखात नसावं मला असं वाटतं, पण खूप पडत्या किंवा दुःखाच्या काळात आपल्या मित्रांसोबत काय उभं रा उभं राहावं याची प्रचिती देणारे माझे मित्र आहेत. त्यात गुप्ते आहे माझा, मी त्याला मी फ्रेंड फिलॉसॉफर गाईड म्हणतो, त्यामुळे तो तो एक आहे. किंवा विजू माने आहे माझा मित्र आहे, कुशल वगैरे आहे. ते बरोबर संत्या हे मूर्खपणा आहे, हे चुकीचं आहे, हे करू नकोस, हे चुकीचं झालं आहे. सो मला वाटतं येस ते आहेत. संगमेश्वरला शेवटच्या क्षणी जेव्हा सगळे एक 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 जातात तेव्हा रायाजीचं रायाजी मालगेंचा जेव्हा शेवट होतो तेव्हा तो जो सीन आहे जिकडे रायाजी हाक मारतात की राजं, आणि आता पाण्यात बुडतोय आणि आता फक्त मनात त्या तेव्हा त्या फिलिंग आल्या होत्या, त्या फिलिंग त्या सिनेमात त्या सीनमध्ये तशा होत्या. चिखलात आम्ही फाईट केलं, अनेक जणांना लागलंय, पडले, धडपडलेत, काही रक्त आलंय, पण केवळ केवळ जिद्द आणि एक आस्था आणि भक्ती की महाराजांचा चित्रपट करतोय, त्याच्या पलीकडे काहीच नव्हतं दिसत. आपल्या कामात कुठेही कसर सोडू नका, तुमचं काम तुमची वेळ तुमचं नशीब ठरवतं. मित्रांनो, आयुष्यात खूप चढउतार येत असतात आणि खूप संकटे येत असतात, खूप आनंद येत असतो, खूप यश मिळत असतं. मी देवाकडे प्रार्थना करेन नवीन वर्षाच्या निमित्ताने आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने या सगळ्यात तुम्हाला खंबीरपणे खूप छान विचारपूर्वक उभं राहता यावं.
नमस्कार, मी मेधावी खोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वात आधी गुढीपाडवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि याच निमित्ताने माझ्यासोबत कोण आहे कोण आहे तर अभिनेता संतोष जुवेकर, हँडसम अभिनेता आपण म्हणू शकतो.
नमस्कार,
सगळ्यात आधी तुम्हाला सुद्धा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही खूप शुभेच्छा.
मला ना खास असं जाणून घ्यायचं आहे की लहानपणी गुढीपाडव्याच्या काही खास क्षण, त्यानंतर मोठ्यापणीचा काही खास क्षण, शूट करताना, असं सगळं मला हळूहळू हळू टप्प्याटप्प्याने जाणून घ्यायला फार आवडेल.
नाही, लहानपणी सगळ्यांचा जो गुढीपाडवा आहे तसाच माझाही माझ्या लहानपणी माझ्या घरच्यांबरोबर मी साजरा केला आहे, आजही करतो घरच्यांसोबतच. आणि अर्थात ती घरात मग दांडी किंवा काय स्टीलची दांडी असेल, पडद्या खिडकीचा पडद्याची दांडी काढायची किंवा मग काठी असेल किंवा आजीची काठी वगैरे घेऊन त्याला मस्त तो ती साडी किंवा दुपट्टा गुंडाळायचा, त्याच्यावर तांब्या ठेवायचा, त्याला स्वस्तिक काढायचा, हळद कुंकू पूजा करायची, बत्ताशे लावायचे, हार घालायचा आणि मग सकाळी सहा साडेसहाला सगळे आंघोळ करून ती गुढी उभारायचो. ते खूप लहानपणीचे दिवस, ती त्यावेळेचं लहानपणीचा गुढीपाडवा तो तर आयुष्यभर लक्षात राहील. आता जसं जसं मोठे होत गेलो, आता कलाकार झालो, काही ठिकाणी कार्यक्रमासाठी जातो, पण आजही गुढीपाडवा हा मी माझ्या फॅमिलीसोबतच जास्तीत जास्त वेळ घालवतो त्यांच्यासोबत.
पण शोभायात्रेला वगैरे जाता तेव्हा काही असा खास क्षण होता?
हां, पूर्वी शाळेत असताना, कॉलेजमध्ये असताना आम्ही स्वतः <clears throat> शोभायात्रेत सहभागी व्हायचो, म्हणजे व्हॉलंटियर म्हणून किंवा आम्ही तिकडे कार्यकर्ते म्हणून असायचो. आता कुठेतरी कार्यक्रमाला एक गेस्ट म्हणून जातो, पण शोभायात्रेची मजाच वेगळी आहे. क्या किती उत्साह असतो ना प्रत्येकामध्ये, आपल्या भारतीय संस्कृती, आपल्या भारतीय कल्चर जे काही आपलं आहे त्या सगळ्यांचा तो म्हणजे कोळी अ, असेल किंवा मग धनगर असतील किंवा मग अ, कोणी शेतकरी असतील, हे सगळे सगळ्यांचे असे एक छान छान काहीतरी देखावे करून, जिवंत देखावे करून लोकं ट्रकवरून जातात आणि मग सगळेजण धमाल असते ती. I am enjoying that.
Gudi Padwa म्हटलं की आपण नवीन काहीतरी वस्तू घेतो, मोठं काहीतरी घेतोच. तर तुझ्या कमाईतलं पहिलं काहीतरी अशी वस्तू किंवा गुढीपाडव्याला फार असं सरप्राईज दिलंय घरच्यांना वगैरे असं काही आहे का खास?
अगदी सुरुवातीला मी मला आठवतंय मी माझी स्प्लेंडर घेतली होती तेव्हा घरी माहीत नव्हतं आणि मी खूप पैसे जमा करून करून ती घेतली होती आणि एकदम घरी आईला अचानक घरी गेलो होतो आणि म्हटलं चल खाली आरतीचं ताट घेऊन. म्हटलं कशाला, म्हटलं चल. मग तेव्हा ती स्प्लेंडर घेतली होती मला आठवतंय. आणि मग त्यानंतर अ, माझ्या आयुष्यात जेव्हा त्याच्या आधी किंवा ते असेल किंवा यापुढे जी जी वस्तू किंवा जी गोष्ट माझ्या आयुष्यात येईल, मग ती व्यक्ती असो किंवा वस्तू असो, ती माझ्याकरता ती जा तेवढीच जास्त महत्त्वाची आहे.
कमाल आहे. मग यंदा ठरवलंय का काय घ्यायचंय?
काय खायचंय म्हणजे यावेळेला?
घ्यायचंय काय घ्यायचंय वस्तू?
अच्छा घ्यायचं आहे, मी ठरवलं नाही पण आता सांगत नाही, पण अ, तुम्हाला कळेलच लवकर मी काय घेतोय.
थोडंफार हिंट.
नाही नाही सांगतो ना, कळेल. आता नको ते, मला वाटतं की गोष्ट घडल्यानंतर लोकांना कळावी अशी माझी एक धारणा जी आता झालेली आहे. पूर्वी नव्हती, आपण खूप उत्साहाने सांगून जातो, पण नको आपण होऊ दे, ते अचानक समोर आलं की ते रिॲक्शन असतं ते बघायला बरं वाटतं, अरे काय बोलतो असं आहे.
खरं म्हटलं तर आपण गोडधोड सुद्धा बनवतो त्या दिवशी. तर संतोष जुवेकर पदार्थ बनवतो गोड?
हो मी बनवतो, पण मला ना गोड फारसं आवडत नाही खायला. पण त्यातल्या त्यात मला ना अ, गुलाबजाम वगैरे थोडंसं आवडतं खायला, गुलाबजाम वगैरे, पण तेवढा गोडाशी माझा तेवढा काही हे नाही आहे. पण अ, झणझणीत तिखट असं छान फार आवडतं मला.
तर मला यावरून विचारायचं आहे, मी काही असे चवीची नावं घेईल, तर तू तुझ्या आयुष्यात असं कोण असेल अभिनेता अभिनेत्री, तर त्याचं पटकन नाव आणि एखादा किस्सा काही असेल तर तो शॉर्टमध्ये सांगून टाकायचा आहे.
हम्म, हम्म.
गोड.
गोड तर माझे सगळेच मित्र आहेत, कारण अ, आणि ते आणखीन खूपच गोड आहेत हे मला आत्ताच्या काळात खूप जाणवलं आहे.
तरी पण एखादं दुसरा नाव.
<laughs> पण अ, आहेत ना खूप. मी आता सुशांत आहे, अवधूत आहे, प्रसाद आहे, श्रेयस आहे, सगळेच आहेत. म्हणजे अ, ज्या ज्या मित्रांनी, म्हणजे जे जे मित्र मला तर माझ्या अ, एक वेळ सुखात नसावं मला असं वाटतं, पण खूप पडत्या किंवा दुःखाच्या काळात आपल्या मित्रांसोबत काय उभं रा उभं राहावं याची प्रचिती देणारे माझे मित्र आहेत आणि अ, त्यामुळे ते गोडासाठी मी त्यांना निवडतो.
तिखट.
आ, तिखट म्हणशील तर अ, मला वाटतं ते तेच तिखट, कारण जेव्हा मी चुकतो ना तेव्हा पाठीत धपाटा घालून मला समजून सांगणारे आणि परखडपणे मला माझी चूक दाखवून देणारे तेच आहेत. त्यामुळे गोडही तेच आणि तिखटही तेच.
पण पटकन असं कोण एक दोन नावं पटकन अशी सुचतात तिखट म्हटलं.
हे हो, त्यात गुप्ते आहे माझा, मी त्याला मी फ्रेंड फिलॉसॉफर गाईड म्हणतो, त्यामुळे तो तो एक आहे किंवा मग विजू माने आहे माझा मित्र आहे, कुशल वगैरे आहे, ते बरोबर संत्या हे मूर्खपणा आहे, हे चुकीचं आहे, हे करू नकोस, हे चुकीचं झालं आहे. सो मला वाटतं येस ते आहेत.
कडू.
कडू नाही अजून तरी कोणी कोणीतरी नाही. जर काहीशी वेळ मात्र काहीशी कडू आली असेल माझ्यावर, पण माझ्या गोड आणि तिखट मित्रांनी त्यात बहार आणली आहे.
ओके, आता थोडं तुझ्या चित्रपटावर येऊयात. छावा चित्रपट मी पाहिला, काय कमाल कमाल ॲक्टिंग केलेली आहे, एकदम भारी. म्हणजे मलाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला सगळ्यांनाच तुझी कलाकृती आवडलेली आहे आणि हिंदीमध्ये तू काम केलेलं आहे, अर्थात सगळ्यांना आवडलं. तर असा कोणता खास क्षण जो नेहमी तुझ्या कायम सोबत अ, राहील असं काही?
सिनेमातला?
हो, येस येस.
पण अख्खा सिनेमाच कायम, मी मी नेहमी सांगतो की छावा हा सिनेमा माझ्याकरता एक ध्रुव ताऱ्याचं स्थान आहे माझ्या छावाला माझ्या आयुष्यात. कारण सगळे सिनेमे एका बाजूला, अर्थात तेही खूप माझ्या जवळच आहेत, पण तरीसुद्धा सगळे सिनेमे एका बाजूला आणि छावा एका बाजूला. याचं कारण छावा हा माझ्या माझ्या राजांचा चित्रपट आहे, त्यांच्या आयुष्यावरचा, त्यांच्या बलिदानाचा, त्यांच्या त्यागाचा, त्यांच्या शौर्याचा सिनेमा आहे तो. आणि त्यामुळे एक संतोष जुवेकर, एक मराठी, या महाराष्ट्रातल्या मातीत जन्माला आलेला माणूस, मी एक जीव, आणि त्यामुळे माझी निस्सीम भक्ती माझ्या महाराजांबद्दलची, त्यामुळे हा चित्रपट माझ्या खूप जवळचा आहे. त्यातलं रायाजीची भूमिका करत असताना रायाजी मालगे हा अष्टकातला एक त्यांच्या जवळचा, त्यांचा दूध भाऊ, त्यांचा मावळा सरदार. आणि जेव्हा संगमेश्वरला शेवटच्या क्षणी जेव्हा सगळे एक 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 जातात तेव्हा रायाजीचं रायाजी मालगेंचा जेव्हा शेवट होतो तेव्हा तो जो सीन आहे जिकडे रायाजी हाक मारतात की राजं, आणि आता पाण्यात बुडतोय आणि आता फक्त मनात तेव्हा तेव्हा त्या फिलिंग आल्या होत्या, त्या फिलिंग त्या सिनेमात त्या सीनमध्ये तशा होत्या की आता राजे एकटेच आहेत, आता कसं होणार, तर मी जातोय तर राजे एकटेच आहेत. तर तिची राजांबद्दलची जी आपुलकी किंवा काळजी होती, अर्थात राजे आहेत ते ते सगळं निभावून नेतीलच ही खात्री पण आहे, पण आता राजे एकटे, आता कसं होणार, जी ती फील मला स्वतःला झालं होतं, त्यामुळे तो सीन मी नाही विसरू शकत कधी.
खरं तर तू सांगताना माझ्या अंगावर काटे आलेत. आणि ते किल्ल्यांवर शूट करणं, तो एकंदरीत अनुभव कसा होता बरं?
अर्थात बरंचसं शूट सेट लावलं होतं काही ठिकाणी, आणि पण तो सेट जो केला आहे आमच्या प्रोडक्शन डिझायनर सरांनी, अप्रतिम. म्हणजे मी सगळेच सेट सगळेच सेट म्हणजे त्याला फक्त तो बांधलाय आणि ते बघितलं असं वाटलं तर तो सेट वाटतो, नंतर तो तुम्हाला सेट वाटलाच नसता. इतका इतका जिवंतपणा त्या प्रत्येक वास्तूत त्यांनी उभा केलाय. मी वास्तूच म्हणतो, ती वास्तू उभी केली जिवंतपणे. आणि मग आम्ही भोरला शूटिंग केलं, संगमेश्वरला, भोरच्या वाड्यात वगैरे, म्हणजे संगमेश्वरचा सीन, <clears throat> त्यामुळे तिकडेच शूट केलं आहे. मग आम्ही रिअल त्या नदी ती पाण्यातली फाईट आहे ती तिकडे आम्ही प्रॉपर त्या नदीच्या किनारी तेच पाण्या रेन वापरून त्या चिखलात आम्ही फाईट केलं आहे. अनेक जणांना लागलंय, पडले, धडपडलेत, काही रक्त आलंय, पण केवळ केवळ जिद्द आणि एक आस्था आणि भक्ती की महाराजांचा चित्रपट करतोय, त्याच्या पलीकडे काहीच नव्हतं दिसत.
खरंय. सो आता नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर आपण एक ठरवतो की आपल्याला ह्या वर्षात हे हे करायचंय, संकल्प म्हणा किंवा एखादी नवीन गोष्ट शिकायची पण इच्छा असते, आपण ह्या वर्षी हे करूयात, तर तसं तुझं काय आहे?
मी नेहमीच असा संकल्प वेगळा नाही आहे, तोच आहे. फक्त जेवढे प्रयत्न केलेत त्या प्रयत्नात अजून थोडासा वाढ कसा करता येईल, कसं योग्य प्रकारे ते प्रयत्न आपल्याला चॅनलाइज करता येतील <clears throat> याचा विचार करूया. <clears throat> आणि काही गोष्टी आपल्याकडूनही चुकतात, काही समोरच्यांकडून होतात, तर मला वाटतं त्या गोष्टींचं कसं आपण काय म्हणू त्याला, म, ते कसं त्याला अ, काय संगम करून कसं त्यातनं योग्य काही कुठली गोष्ट कशी बाहेर काढता येईल याचा विचार करूया आणि अ, छान राहूया यार, लोकांवर प्रेम करत राहूया, विचाराने छान राहूया आणि आपल्या कामावर लक्ष देऊया. आपण आपल्या कामात कुठेही कसर सोडू नका. तुमचं काम, तुमची वेळ, तुमचं नशीब ठरवतं.
आता कुठे कुठे झळकणार आहेस? प्रेक्षकांना जरा झलक होऊ दे.
<clears throat> आता दोन मराठी सिनेमे आहेत रिलीजला आणि त्याच्यानंतर एक हिंदी आहे, अ, अनुराग कश्यप त्यांची फिल्म आहे आणि एक अ, नवीन सुरू करीनच एक प्रोजेक्ट आहे, ते सुद्धा नवीन सुरू करतो, त्यामुळे ते आल्यावर सांगेन काय ते.
हिंट यातही नाही द्यायची.
नाही नाही.
ओके, सो जाता जाता शेवटी गुढीपाडव्याच्या प्रेक्षकांना हटके वेगळ्या कशा सु- शुभेच्छा देऊ शकतो?
अ, मित्रांनो, आयुष्यात अ, ब- खूप चढउतार येत असतात आणि अ, खूप संकटे येत असतात, खूप आनंद येत असतो, खूप यश मिळत असतं. मी देवाकडे प्रार्थना करेन नवीन वर्षाच्या निमित्ताने आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने या सगळ्यात तुम्हाला खंबीरपणे खूप छान विचारपूर्वक उभं राहता यावं, विचारपूर्वक तो आनंद उपभोगता यावा आणि संकटात असाल, अडचण असेल तर त्या अडचणीतनं आणि संकटातनं बाहेर पडण्याकरता देव तुम्हाला भरपूर हिंमत देव. बस.